नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तर आजपासून तुम्हाला रेग्युलर कॉमेडी व्हिडिओ येतील, सगळ्यांनी ते कॉमेडी व्हिडिओ बघावे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या फेसबुक पेजला अजून फॉलो केलं नसेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर गंमत काय आहे, एक पुढारी भाषण करायला येतो आणि भाषण करायला आल्यानंतर तो समोरचा एक व्यक्ती तंबाखू खाताना दिसल्यानंतर त्याच्या लक्षात येते की साला आपण सकाळपासून तंबाखू खाल्ली नाही, आता आपण तंबाखू खाल्लीच पाहिजे. तर हा पुढारी तंबाखू खात खात भाषण कसा करतो आणि समोर बसलेल्या मतदार बंधू आणि भगिनींना वेड्यामध्ये कसा काढतो, तर हा पुढारी तंबाखू खात खात भाषण करतो. माझ्या बंधूनो आणि माझ्या भगिन्यानो, ही आली आपली भारत माता, हे आले इंग्रज. तुम्हाला सांगतो, या इंग्रजांनी आमच्या देशावर जवळजवळ नाही म्हणजे 150 वर्ष टिचून राज्य केलं. तुम्हाला सांगतो, आंदोलन झाले, घेराव झाले, लाठी हल्ला झाला, पाकिस्तान वेगळा झाला आणि भारत स्वतंत्र झाला. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Shahaji Bhosale comedy या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फेसबुकला सुद्धा मला फॉलो करा. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या एका नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये.